शेतीच्या वहिवाटीच्या कारणावरून जन्मदात्या आईची मुलानं हत्या केल्याची घटना सोलापूरच्या माढ्यात घडली. मुलगा, सून आणि व्याह्यानं मिळून शोभा महाडिक यांची हत्या केल्याची ही घटना माढ्याच्या मुंगशी या गावात घडली. या संदर्भामध्ये मारुती रेवडे यांनी फिर्याद दिली आहे. दत्तात्रय महाडिक, रजनी महाडिक आणि धर्मराज बागल या तिघांविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. बासष्ट वर्षाच्या शोभा महाडिक यांची आठ एकर शेतजमीन आहे. लक्ष्मी यांना एक मुलगा आणि एक मुलगी. त्यांची मुलगी कल्पना ही विवाहित आहे आणि ती परदेशात ऑस्ट्रियामध्ये राहते. तिथं ती नोकरी करते. काही दिवसांपूर्वीच लक्ष्मी महाडिक यांच्या पतीचं निधन झालं. शेतीच्या कारणावरून नेहमीच भांडणं होत राहायची. आरोपी मुलगा आणि सून हे दोघंजणं पक्क्या घरात राहायचे. तर लक्ष्मी महाडिक यांचं सुनेशी पटत नसल्याच्या कारणानं त्या एका पत्र्याच्या शेडमध्ये राहायच्या. शेतीच्या वहिवाटीवरून मयत लक्ष्मी, त्यांचा मुलगा आणि सून यांच्यात वारंवार वाद व्हायचे. काही दिवसांपूर्वी आरोपी मुलगा आणि सुनेनं लक्ष्मी यांना शेतामध्येच मारहाण देखील केली होती. या घटनेतील फिर्यादी मारुती रेवडे यांना ऑस्ट्रियामध्ये राहणाऱ्या मयत महिलेच्या मुलीचा व्हॉट्सअपवर कॉल आला आणि तिनं माझ्या आईला शेतात मारून टाकलंय, तू जाऊन बघ असं सांगितलं. यानंतर मारुती रेवडे हे मुंगशीमध्ये पोहोचले आणि तिथं गेल्यानंतर त्यांना ही धक्कादायक घटना पाहायला मिळाली. शेतामधल्या ऊसाच्या सरीत लक्ष्मी महाडिक या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या त्यांना दिसून आल्या. या घटनेनं सोलापूर जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली. सोलापूरहून विजय बाबर, मुंबई तकसाठी.